अभोणा पोलीस स्टेशन हद्दीमध्ये एपीआय योगिता कोकाटे यांनी ग्रामीण भागातील अवैध धंद्यांविरोधात धडक मोहीम सुरू केली असून अभोणा पोलीस स्टेशन हद्दीत तीन वेगवेगळ्या ठिकाणी केलेल्या कारवाईत सत्तावीस हजार चारशे रुपये किमतीची अवैध देशी दारू जप्त करत कारवाई करण्यात आली. यामध्ये अवैधरित्या व्यवसाय करणाऱ्या इसमांविरोधात महाराष्ट्र दारूबंदी कायदा कलम पासष्ट ई प्रमाणे कारवाई करत समन्स बजावण्यात आले. फिर्यादी प्रशांत गवळी, विठ्ठल बागुल यांच्या फिर्यादीनुसार एएसआय चौधरी यांनी तक्रार दाखल केली असून पुढील तपास एएसआय गायकवाड करीत आहेत. ग्रामीण पोलीस अधीक्षक बाळासाहेब पाटील, अपर पोलीस अधीक्षक आदित्य मिरखेलकर, विभागीय अधिकारी सूर्यवंशी यांच्या मार्गदर्शन व सूचनांप्रमाणे एपीआय योगिता कोकाटे कळवण पोलीस स्टेशनच्या पथकाने ही कारवाई केली. Star twenty four fast न्यूजसाठी राजेंद्र राठोड सह माधव खाबिया, नाशिक ग्रामीण.